मैम, हिंदी में जानना चाहेंगे आज आप
नहीं, पहला पूरा मराठी होने दीजिए.
त्या दिवशी अ, त्या दिवशी आपल्या व- वतीनं स- सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली आहे. काय महत्त्वाचे मुद्दे अ, त्यामध्ये टाकण्यात आलेले आहेत?
महत्वाचा मुद्दा एवढाच आहे की फार त्याच्यात रॉकेट सायन्स नाही आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना आणि फाउंडर मेंबर आणि प्रेसिडेंट हे आदरणीय पवार साहेब आहेत. कालही होते, आजही आहेत आणि उद्याही राहतील. त्यामुळे फाउंडर मेंबरला ज्यांनी पक्ष स्थापन केला त्याच्याकडून पक्ष हिसकावून घेण्याचं पाप हे अदृश्य शक्ती करते आणि हा पक्षावरच फक्त नाही पण महाराष्ट्राच्या अस्मितेवर आणि देशावर एक नवीन पायंडा पाडतायत. कारण का एखादा निर्णय हा फक्त राजकीय किंवा सामाजिक असेल तो काय त्या व्यक्तीबद्दल सीमित नसतो, ते पुढे इतिहासात त्याची नोंद होते. त्याच्यामुळे ज्या फाउंडर मेंबरनी, ज्या माणसानी पक्ष काढला त्याच्यावर अन्याय करून त्याच्याकडून पक्ष आणि त्याचं चिन्ह हिसकावून घेतलं जात आहे, ह्याच्या विरोधात आम्ही कोर्टात गेलेलो आहोत.
सर, क- ताई, कालच्या बैठकीच्या ज- बैठक सुरू असताना बाहेर काही वावड्या उठल्या की अ, राष्ट्रवादी ही काँग्रेसमध्ये विलीन केली जाणार आहे किंवा तशी चर्चा आहे, काही लोकांनी तशी मागणी केली. आपण प्रत्यक्ष त्या बैठकीत उपस्थित होता, असं काही घडलंय का?
माझी विनंती राहील की ज्यांनी पहिली स्टोरी ब्रेक केली ना त्यांना माझ्या खरंच मनापासून एक न म्हणजे विचारत नाही येते आणि मी फार कुणाला काही ॲडवाईस द्यायला जात नाही, पण राहील की स्वतःच्या क्रेडिबिलिटीची तरी असल्या वावड्या उठवू नका.
एक शेवटचा प्रश्न ते की महाविकास आघाडीमधनं अ, महाविकास आघाडीचे लक्तर होताना दिसत आहेत, कारण आता अशोक चव्हाण अ, बाहेर पडल्यामुळे कुठेतरी अ, काँग्रेस सुद्धा जे आहे त्यांना विचारमंथन करावं लागतंय, त्यांचे काही आमदार अ, फुटून बाहेर जातील अशी सुद्धा चर्चा आहे.
अहो, ते काँग्रेसच्या विरोधी जात नाही आहेत. उन्हाळा वाढलाय आणि आईसमुळे, म्हणजे बर्फ, आईस, आता पुऱ्या महाराष्ट्राला आईसचा अर्थ माहिती आहे आणि मला नाही वाटत चॅनल्सला माहिती आहे, बच्चा बच्चा जाणतंय की कशामुळे लोक कुठला पक्ष किंवा विचारधारा सोडतात. त्यामुळे हा ट्रेंड काश्मीर टू कन्याकुमारी सगळ्याच राज्यात चालवलेला आहे. मला फक्त वाईट कुणाचंच वाटतं की त्या कर्तृत्वान कष्ट करणाऱ्या भारतीय जनता पक्ष, सॉरी भ्रष्ट जुमला पार्टी, सॉरी भारतीय जनता पक्ष यांच्या त्या जुन्या कार्यकर्त्या, कारण का भ्रष्ट जुमला पार्टी आज झाली आहे, ओरिजिनल ती भारतीय जनता पक्षच होता जो नैतिकतेवर चालायचा. भारतीय जनता पक्ष ही नैतिकतेच्या चौकटीत राहणारा एक सुसंस्कृत पक्ष होता ज्याला मी जवळून पाहिलेला आहे. त्याच्यात अटलजींपासून, अडवाणीजींपासून, अरुणजी, सुषमाजी असे खूप थोर आणि मोठे नेते होऊन गेले ज्यांनी या देशाच्या उभारणीमध्ये गेल्या वीस तीस वर्षामध्ये खूप मोठं योगदान केलंय. त्यामुळे अशा कष्ट करणाऱ्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी लाठ्या खाल्ल्या, सतरंजा उचलल्या, कष्ट केले. कालच माझ्याकडे एक व्हॉट्सॲपवर गोष्ट आली आहे, ती तुम्ही वाचली का नाही? बालभारतीमधली एक कथा आहे, ती तुम्ही वाचली का?
बालभारती पुस्तकातली ती आहे माझ्या फोनवर, तुम्हाला वाचून दाखवते नंतर. तर ती अगदीच म्हणजे लोकांना असं वाटतंय की ती भारतीय जनता पक्षासाठी आहे का बालभारतीची कविता आहे.
अ, अनिल पाटील म्हणतायत की आज जे तुम्ही भेटलायत आता इथे सगळ्यांना, कारण त्या पलीकडे बाईट झाले म्हणून मी तुम्हाला हा प्रश्न विचारते की अ, ते म्हणतायत की हा जो सगळा तुमचा प्रयत्न आहे हा केविलवाणा प्रयत्न आहे, सहानुभूती मिळवण्यासाठी तुम्ही आज आझाद मैदानावर आलात.
जरूर विचारा. अहो, ही लोक, मी आझाद मैदानावर गेले कित्येक वर्षात किती येते, हे माझं आयुष्य पारदर्शक आहे आणि ते सगळं तुमच्या चॅनल्सवर असतं, त्याच्यामुळे कदाचित ते इल इन्फॉर्म्ड असते.
मैम, हिंदी जानना चाहेंगे, आज आप यहाँ पे आशा वर्कर से मिलने आए, हालांकि आपने अल्टीमेटम भी दे दिया कल शाम पाँच बजे तक कि अगर सरकार पैसा नहीं करे
बोलिए. मैंने अल्टीमेटम नहीं दिया है सर, उन्होंने दिया है. मैं अल्टीमेटम नहीं देती किसी को.
आप भी उनके साथ आंसर पूरा बताएंगे क्या मैम?
नहीं, मैं एक बहन की नाते यहाँ आई हूँ और उन पे जो अन्याय हो रहा है, इसीलिए सबका जिम्मेदारी है कि उनके साथ खड़े रहे, क्योंकि वो मेहनत करती है, बहुत सालों से मेहनत करती है और चार महीने से एक गरीब घर में अगर पैसा नहीं आए, उनका हक का पैसा नहीं आए जिसके लिए वो मेहनत करती है, वो अगर नहीं आए तो वो घर में चूल्हा नहीं जलता. ये बड़े लोग नहीं समझ पाएंगे.
मैम, एन सी पी डिस्क्वालिफिकेशन लेके आज सुनवाई है, क्या अपेक्षा, क्या उम्मीद रखते हैं, क्या क्या आपको?
मेरी कोई उम्मीद नहीं है, मेरी उम्मीद ही नहीं है उनसे कुछ.
मैम, जिस प्रकार से हरियाणा बॉर्डर पे एक बार किसान फिर आंदोलन कर रहे, लगातार तीसरा दिन है, किसानों के ऊपर आलू गैस, टेयर गैस गैस छोड़ा जा रहा है, कई किसान इसमें घायल हुए हैं।
टेयर गैस कल रात को,
हालांकि सरकार जो है तीन केंद्रीय मंत्री से बातचीत करें, पर इस घटना को आप किस तरह से देख रहे हैं?
ये असंवेदनशील सरकार है केंद्र की और राज्य की. और आपने देखा होगा पहला यू टर्न केंद्र सरकार ने जब किया था, जब ये तीन काले कानून उन्होंने वापस लिए थे, तो अगर इस सरकार को किसी ने झुकाया है तो वो इस देश के किसानों ने किया है. और किसानों की ताकत कोई भी सरकार से ना डरते हैं वो. और अगर किसान का आप मान सम्मान न करे तो इस देश में क्या होगा, इस देश ने पहले देखा हुआ है.
मैम, वही बात करें राज्यसभा का, जिस प्रकार से अशोक चव्हाण की बात करें या मिलिंद देवरा, इनको आज राज्यसभा का नॉमिनेशन फाइल करेंगे, किस तरह से देख रहे हैं? क्योंकि हालांकि दो दिन पहले अशोक चव्हाण ने बीजेपी ज्वाइन किया था।
नहीं, मिलिंद देवरा जी की केस अलग है और अशोक जी की केस अलग है. देखिए, मिलिंद देवरा जी क्यों गए ये इसके लिए मुझे ज़्यादा कुछ पता नहीं है, तो उनके कोई व्यक्तिगत कुछ कारण होंगे. लेकिन अशोक चव्हाण जी की मुझे आश्चर्य लगता है क्योंकि वाइट पेपर में मैंने मेरे कानों से ही पिछले हफ्ते में डिबेट पार्लियामेंट में सुनी थी और जो लीड स्पीकर थे भारतीय जनता पार्टी के, भ्रष्ट जुमला पार्टी के, उन्होंने वाइट पेपर में, आप अगर देखें तो वाइट पेपर पे वो पॉइंट है, आदर्श घोटाला और अशोक जी का नाम, ये भ्रष्ट जुमला पार्टी मतलब भारतीय जनता पार्टी ने पार्लियामेंट में फ्लोर ऑफ the house पे आरोप किया था. आरोप मैंने नहीं किया था, भारतीय जनता पार्टी के लीड स्पीकर ने किया था.
और निर्मला जी ने नाम नहीं लिया था, लेकिन आदर्श घोटाले के बारे में निर्मला जी भी फ्लोर ऑफ the house पे बोली थी. तो ऐसा एक नया ट्रेंड आता है कि पहले आरोप करें और आठ दिन के बाद उनको उनके पार्टी में ले ले. ऐसा एक नया ट्रेंड बीजेपी ने शुरू किया है.
मैम, हालांकि जिस तरह से कांग्रेस के या अन्य पार्टी के नेता हुए, जिस प्रकार से छोड़ के बीजेपी में शामिल हो रहे हैं, किस तरह, क्योंकि हालांकि महाराष्ट्र में अब दिन प्रतिदिन कहीं ना कहीं।
क्योंकि गर्मी बढ़ रही है सर, आइस, बर्फ.